नमस्कार, मी Komal, Komal's kitchen and lifestyle मराठीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करत आहे.
तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांती दिवशी सुगड पूजन कसे करायचे हे सांगणार आहे. त्याचबरोबर हे जे विडे आहेत ते कसे घेतले जातात याची देखील माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर चला तर पहिल्यांदा आपण खण म्हणजे काय असतात हे पाहूया. तर इथे हे जे खण आहेत ते मी लहान मोठ्या साईजचे घेतले आहेत, यालाच सुगड देखील म्हणतात. तर इथे हे जे मोठे खण आहेत ते आपल्यासाठी घ्यायचे असतात आणि हे छोटेवाले आहेत ते आपण तुळशीचे खण म्हणून पुजतो. तर असे हे जे मोठे आहेत ते पाच आणि छोटे पाच, त्याचबरोबर एक प्लेट किंवा पंती आपल्याला घ्यायची आहे. तर असे हे खण आपल्याला एका सवासणीसाठी घ्यायचे आहेत. त्याचबरोबर ही जी शेंगसोल्याची भाजी आहे किंवा मिक्स भाजी आपण भोगी दिवशी बनवतो, तर त्या भाजीसाठी आपल्याला हे सर्व साहित्य लागणार आहे. हे सर्व साहित्य काय काय आहे त्याची सर्व माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. आणि त्याचबरोबर ही जी भाजी आहे ती आपण संक्रांतीच्या दिवशी ओवसा म्हणून ह्या सुगडमध्ये देखील भरतो. तर अशी ही संपूर्ण माहिती आणि याची पूजा कशा पद्धतीने आपण करतो हे आता पाहूया.
तर पहिल्यांदा पूजा करण्याआधी हे जे खण आहेत किंवा सुगड आहे ते मी स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे. काही भागांमध्ये धुतले जातात तर काही भागांमध्ये ती सुगड तशीच पूजली जाते. तेव्हा तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही ती पूजू शकता. त्याचबरोबर बाजारामध्ये तुम्ही हे जे खण आहेत ते घेण्यासाठी गेल्यावर तुम्हाला एकतर काळ्या रंगाचे खण दिसतील किंवा तांबड्या रंगाचे खण दिसतील. तर कोणतेही खण तुम्ही विकत घेऊ शकता. त्याचबरोबर हे जे खण आहेत ते मी तुळशीचे पाच आणि आपले पाच असे घेतलेले आहेत, म्हणजेच मोठ्या साईजचे पाच आणि छोट्या साईजचे पाच. तर छोट्या साईजचे खण काही भागांमध्ये घेतले जात नाहीत, म्हणजेच तुळशीचे जे खण आहेत ते काही भागांमध्ये घेतले जात नाहीत. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही हे जे खण आहेत ते विकत घेऊ शकता. सुगड पूजन हे काही भागांमध्ये भोगीच्या दिवशी म्हणजे संक्रांतीच्या आदल्या दिवशी पूजले जातात, तर काही भागांमध्ये संक्रांती दिवशी पूजले जातात. तर आमच्या इथे भोगी दिवशी अशा पद्धतीने सुगडला किंवा खणांना हळदी कुंकू लावून त्याला बाजरीची भाकरी आणि मिक्स भाजी भात अशा पद्धतीने हा जो नैवेद्य आहे तो दाखवला जातो आणि संक्रांती दिवशी गोड पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. तर हा जो वौसा आहे तो संक्रांती दिवशी आपल्याला सुगडमध्ये भरून त्याचे पूजन करायचे आहे आणि इथे मी विड्याची देखील तयारी केलेली आहे. तर हा जो विडा आहे तो कशा पद्धतीने घ्यायचा याची सविस्तर माहिती असलेला व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती लिंक नक्की पहा. तर आजचा हा व्हिडिओ इथेच पूर्ण झालेला आहे. पुन्हा भेटूयात आपण छान छान व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.